तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तर पाहू शकता, वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या योजनेचे तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत आणि कोणकोणत्या लोकांना मिळणार आहेत, त्याच्या पूर्ण नियम काय, शर्ती काय आहेत आणि अटी काय आहेत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना पाहू शकता, वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर पाहू शकता इथे मंत्रिमंडळ निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ज्येष्ठ नागरिकांना शासकीय संघ मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तर पाहू शकता, राष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्याच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेले. तर पाहू शकता, दोन दोन लाखा रुपयापेक्षा वार्षिक उत्पन्न ज्यांचे पासष्ट वर्ष ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना हे लाभ मिळणार. ज्येष्ठ नागरिकांना अपंग असणार ज्येष्ठ नागरिकांचे, तर पाहू शकता या ह्याच्यातनी तुम्हाला काय मिळणार आहे. जे ज्येष्ठ नागरिकांचे दोन लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना, पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना तर पाहू शकता की त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये. वन रक्कम ही तुम्हाला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. तर पाहू शकता, केंद्रीय राष्ट्र वयोश्री योजनेअंतर्गत काय काय जिल्ह्यामध्ये होती, तर ही योजना पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. तर या योजनेसाठी पाहू शकता चार चारशे ऐंशी कोटी रुपये हे मान्य झालेले आहेत. तर पाहू शकता जी मग ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक मा योजनेच्या पाहू शकता ही ज्येष्ठ नागरिक वयोश्री योजना, वयोश्री योजनेअंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. पासष्ट वर पासष्टच्या वर्षावर लोकांसाठी ही योजना आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.